राज्यात महायुती सत्ता स्थापनेसाठी भाजपच्या पक्ष नेतृत्वाच्या निर्णयाला शिवसेनेचं पूर्ण समर्थन, एकनाथ शिंदे यांचं पंतप्रधान मोदी यांना आश्वासन. लाडकी बहीण योजनेमुळे कोट्यवधी बहिणींचं अपार प्रेम मिळालं, त्यामुळे निर्माण झालेली सख्खा भाऊ ही ओळख कोणत्याही पदापेक्षा मोठी असल्याचं शिंदे यांचं प्रतिपादन. महाराष्ट्राच्या विकासासाठी अविरत काम करत राहण्याचा एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला निर्धार. ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करून महाविकास आघाडी जनादेशावर अविश्वास दाखवत असल्याची भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची मुंबईत बैठक. विधिमंडळ पक्षनेता, गटनेता तसंच प्रतोद निवडीचे अधिकार पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना देण्यात आल्यावर शिक्कामोर्तब. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे दिवसभरासाठी तहकूब. उद्योगपती गौतम अदानी यांच्यावरील आरोपांबाबत चर्चा घेण्याची विरोधकांची मागणी. समाजमाध्यमं आणि OTT मंचांशी संबंधित विद्यमान कायदे अधिक भक्कम करण्याची गरज, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव. संपादकीय साक्षेपीपणाचे मूल्य केलं अधोरेखित. देशाला बालविवाह मुक्त राष्ट्र बनवण्यासाठी राष्ट्रीय मोहिमेचा आज नवी दिल्लीत प्रारंभ, पोर्टलचंही अनावरण. बांगलादेशामध्ये इस्कॉनच्या चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेबाबत आणि हिंदूंवरील अत्याचाराविरोधात भारताकडून चिंता व्यक्त. इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात 60 दिवसांच्या युद्धबंदीवर सहमती, भारतासह आंतरराष्ट्रीय जगताकडूनही निर्णयाचं स्वागत. आणि कुस्तीपटू बजरंग पुनियाचं नाडा अर्थात राष्ट्रीय डोपिंग विरोधी संस्थेनं केलं 4 वर्षांसाठी निलंबन.